घरातील देवांना आंघोळ घालण्यासाठी दोन बॉटल भरून आई गोदावरीचं पाणी घेतलं. चिऊताईने आजोबांना मिठी मारून असा पा घेतला. आपल्याला मंदिरात जायचंय असं लेकीला मी खोटंच सांगितलं.
आपण पळत यायचं.
आपण आता आजी आजोबांना सोडून परत चाललोय याची जाणीव लेकीला झाल्यामुळं ती बराच वेळ रडत होती. नंतर या पवनचक्क्यांना पाहून लेक म्हणाली,
पंखा.
पंखा होता.